बोल, पाचशे सबस्क्रायबर व्हायला आले तर लवकर लवकर सबस्क्राईब करा.
पाचशे सबस्क्राईब करा आले तर लवकर लवकर सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज झालं आहे असं की आमच्या फ्लोअरवरच्या मुलींना काहीतरी रील बनवायची. तर लास्ट टाईम आम्ही अशी कुठल्या तरी एक गाण्यावरती रील बनवलेली आणि ती रील बनवायला त्या म्हणजे आता त्यां ते लोक मला आठवण करून देत होते, कारण की त्यांना ती रील बनवायची होती. आत्ता म्हणजे आज आज काहीतरी रील बनवायची होती, तर ते लोक मला आठवण करून देत होते. एक वहिनी बोलते, एक काकी बोलते. काकी वहिनी तुला आठवते ती आपण रील बनवलेली? तर म्हणलं हां. त्याच्यावरनं मला कळलं की ह्यांना आज पण काहीतरी बनवायचं आहे. तर मग ती आपण एकदा बनवलेली ती चादर घेऊन, ते झालं. मग त्याच्यानंतर दुसरी दुसरं आठवते की वहिनी ती आपण नाही का इकडे तुझ्या घरी श्रुती काकीच्या घरी, ती दुसरी सांगते श्रुती काकीकडेच बनवलेली, श्रुती काकीच्या घरी आपण ती रील बनवलेली फ्रेंडवाली, बेस्ट फ्रेंड आणि फ्रेंडवाली, असं त्या दोघी मला आठवण करून देत होत्या. तर म्हण तर मग मी म्हटलं मी चपात्या करायला घेतला. मग तेवढ्यात आल्या, वहिनी काहीतरी बोलायचं आहे. म्हणजे एवढ्याशा छोट्या छोट्या झाल्या, एक दुसरीला आहे, एक पहिलीला, एक तिसरीला, एक दुसरीला. वहिनी आम्हाला काहीतरी बोलायचं आहे. म्हणलं काय? तर आम्हाला ना त्या एक नंबर गाण्यावरती रील शूट करायची आहे, तू करशील काय? मी म्हणलं हा करूया. मग कधी करायची, रात्री करायची का? म्हणलं रात्री नको, कारण रात्रीपर्यंत काय होतं मी म्हणजे असं झोपेपर्यंत आपण थकून जातो. म्हणलं झोपेपर्यंत थकवा होतो आणि त्या पण त्यांचा उत्साह अजिबात कमी होत नाही. सो त्या एकदम एनर्जेटिक असतात, घरी जाणार, लवकर जेवणार, म्हणजे रोजच्यापेक्षा लवकर जेवून येतील, रील बनवायचे रील बनवायचे. आणि मग त्यांचा एवढा उत्साह आहे आणि आपण असं डल झालेलं चांगलं नाही वाटत. त्या दिवशी असंच झालेलं आणि मी एकदमच डल होती, पण त्यांच्यासाठी मग मी बनवलीच, कारण की त्यांचा एवढा मूड आहे तर आपल्याला स्पॉईल करणं चांगलं नाही वाटत. म्हणून म्हणलं आज आज विचारत होत्या जेवल्यावर करायची का, म्हणलं नाही जेवल्यावर नाही करूया, माझ्या चपात्या झाल्या की करूया. सो आता मला ते आता गेल्यात त्या बाजूला आणि मला विचारून गेला, वहिनी जेवल्यावर करूया ना, मग आम्ही थोडं खेळून येतो, असं बोलून <laughs> खेळायला गेल्या. तर मला बोलल्या चपात्या झाल्या की आठवण कर. सो आता त्यांना बोलवायचे आहे आणि त्यांची एक नंबर रील शूट करायची आहे. भक्ती माई ए त्रिशा,
काकी माझे हे बनवा ना, केस बांधा.
केस बांधला ना रील शूट करायला की पहिला केस बांधायचे आहेत तिला.
काकी केस बांधा.
काकी नका. अरे काकी, काकी घ्यायचं बांधा ना.
ये इकडे बांधते. त्या दोघी कुठे गेल्या?
हाय की आता.
वेगळी गाणी आहेत, कारण की त्यांच्या तिघींच्या स्टेप मॅच होत नाही,
ही भक्ती भक्ती काय पण सांगते मला.
तिघींच्या स्टेप मॅच नाही होत आहेत, म्हणून त्यांनी ठरव मग मीच डिसाईड केलं आहे की तिघींनी वेगळ्या वेगळ्या गाण्यावरती डान्स करा.
ऐका ऐका ऐका, ही मला सोबत सोबत करा.
आणि
त्यापेक्षा मी एकटीच करते. हा, एकटीच करते.
आणि
एकटीच करायचं बोलते.
हां, तर ती मीच डिसाईड केलं की एका एकाने एक एक गाण्यावरती करा.
बाय बाय. नाही, असं गेलं तर Lungi dance, Lungi dance, Lungi dance, Lungi dance, Lungi dance.
तर तुम्ही ह्या रील जाऊन बघा माझ्या चॅनलवरती.
हिला ना Lungi dance. हा, शिवाजीच्या महाराजांचा आणि तो मस्त मी मेकअप मेकअप. हा काकी, मेकअप कैसे उघडेच ठेवू ना काकी. हा, म्हणजे
त्यांना माहिती पडलं आता मी शूटिंग करते, तर त्यांची ओव्हर ॲक्टिंग चालू झाली.
दुसरा व्हिडिओ करूया. म्हणजे म्हणजे असं करायचं. अरे म्हणजे आपण केसा नाही, आम्ही ठरवलं, आम्ही ठरवलं.
आज उद्या हा आणि शनिवारी. अरे आम्हाला जेवायचं आहे.
ए ए ऐका ऐका, तिघीं तिघांनी मिळून एकच डान्स करायचा. आता कुठला तो
काली बिंदी.
कुठला तो सांगा, नाहीतर बाकी शनिवार रविवारी होणार.
ए तो सोने की थाली चांद को शिका, चांद को शिका, मैं तेरे लाने तुम्हाला
एकच डान्स करायचा आहे. आमची भक्ती रडलेली आहे.
आम्हाला पण जेवण इथंच आहे का?
नाही नाही तुम्हाला नाहीये.
नाही नाही, आम्ही इथंच आहे.
भात घेऊन ये फक्त.
तिथं काय बिनसलं मध्येच काय माहिती
भात घेऊन या,
अरे आम्ही आमच्या दोन चार दोन्ही माणसांना इथे
नाही. भक्ती काय झालंय सांग, चल काय झालंय, काय झालंय सांग,
भात घेऊन या, सुकटीचा रस्सा देतो.
ते पाठवलं तुला व्हॉट्सअप, पाठवलं तुला.
काय झालंय? तो आपण आलेलो आहोत भक्तीकडे आणि थांब ना जरा, पेशन्स ठेव. सो भक्तीकडे आलेलो आहोत आणि हा करते.
आय काकी, हे उलट करा ना आता.
तसं भक्तीला दाखवायचं आहे तिने जी शॉपिंग केलेली आहे, टिफिन बॉक्स, कंपास बॉक्स आणि पाणी बॉटल. तर खास तिने मला सांगितलं आहे की माझं शूटिंग करायला या, काय काय घेतलं आहे मी ते. तर त्याच्यामुळे ते शूटिंग करण्याच्या चक्करमध्ये एवढे रील शूट करून मग भांड एंड एंड त्यांचा भांडणाच झालेला आहे आणि भक्ती रडलेली पण आहे. सो ठीक आहे,
आता नाही म्हणजे रडत आहे, मगाशी रडत.
हे आता पेन दे ग.
आता नाही रडत आहे, आता नाही रडत आहे ती. सो तिला दाखवायचं आहे काय काय तिने शॉपिंग केले. चल दाखव ये,
हे करा.
मी करते ना, तू दाखव ना.
अगं हा टिफिन बॉक्स आहे. तुम्हाला वाटेल ते हा रेड किंवा पिंक असेल, पण पण तसं नाही आहे.
थोडंसं लांब.
हा कलर आहे ब्ल्यू आहे. हा बघा हा चमचा,
अच्छा, तुम्हाला वाटत असेल पिंक आहे प कारण बॉक्स पिंक आहे म्हणून, पण तसं नाही आहे, पी ब्ल्यू कलर आहे.
एक चमचा दिसतो, स्टीलचा आहे. बघा हा रबराचं आहे झाकण.
हम्म, छान आहे.
हे बघा चम्मच ठेवूया. आता पण नेक्स्ट बघूया.
आता आपण नेक्स्ट बघूया.
तुम्ही सांगा तर नेक्स्ट मधलं कुठलं बघायचं? बॉटल. बघा अशी ही नाही खोलत, हे असं असं इकडनं अशी पाणी थंड असेल तर थंडच राहतं, गरम असेल तर गरमच राहतं. आणि हे असं लॉक कर. बघा आता नाही खोलत. बघा आता आपण एक कंपास बघूया, जो की पिंक कलरची आहे, माझी फेवरेट. बघा इकडनं असं पहिला हा बटन दाबलं खोलते इकडनं. हे पण असंच होतं. अजून ह्याच्यात मी पहिलाच त्याच्यातनं इरेजर काढून ठेवला आहे मी. आपण काही पार्सल हे बघा पुन्हा हे पण इकडचं बघूया. हे बघा हे असं वरती होतं. अजून हे बघा इथं टाइम टेबल आहे, स्कूल टाइम टेबल,
जोरात बोल जरा.
school time table. बघा हा ह्याच्याने आम्ही एकदा स्कूलमध्ये हे एक काय कामाचं नाही, त्याच्यामुळे आम्ही ह्याच्याने नेपक नेपक खेळणार,
नेपक नेपक नाही, मेकअप मेकअप.
नेपक खेळणार.
नेपकच होतं आमचं.
बघा हे असं येते इथे इथे मी शॉर्पनर ठेवणार, जो की ह्याच्यात शॉर्पनर ठेवायची जागाच नाही, त्याच्यामुळे मी दुसऱ्या
शॉर्पनर त्याच्यात इनबिल्ड आहे ना, मग कशाला जागा देतील?
तरी मी नेत आहे इथे शॉर्पनर आहे तरी.
डन.
आता मी
थांब.
हे बघा आता हा टिफिन, पहिला आपण काय बघितलं टिफिन, नंतरला त्याच्यानंतर ही बॉटल, ही बॉटल बघितली, दिसली. अजून ही कंपास अशी आहे.
तर तुम्हाला हे तिघं कसे वाटले? तर आम्ही आता लुडो खेळत आहे. पहिला आम्ही रील्स बनवणार आहे.
आता कुठली रील्स बनवायची आहे?
कुठली आम्ही पहिलाही ना रील्स आता झाली आहे.
रील झाल्या बनवून.
तर हे बघा, आम्ही आता लुडो खेळणार. तर मम्मीने बोलला काकींना हे बॉटल वगैरे सगळे काको. हो का, लुडो आहे. हे गोट्या ठेवले तर पिशव्या भेटत नाहीत ना, तर आपण ह्याला पॅकिंग करूया. आता पॅकिंग करूया.
झालं? बाकीच आहे का अजून?
बघा, हे बघा, हे ह्याच्यात होतं तर बरोबर भेटते ना. अजून बॉटल कशात होती, कशात नाही, हे उघडू. टिफिन कशात होता? या बॉक्स.
मग आता उद्यापासून नेणार आहेस ना?
येस, मग आणलं तर नेणारच. मग कसं वाटलं? आपण हे सगळं ह्याच्यात बघूया. तुझं मी सकाळी लवकर उठून ही सगळी बॅग तयार करणार आहे मग उद्या.
झालं ना, आता बंद करू?
बाय. मी आता सेट करते ब्लॉग.
हा ब्लॉग इथेच एंड करते मग.
Bye bye.
बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सगळं पाहिजे आम्हाला. त्याला कोणी पण लाईक नाही करत तर लवकर करा.
बोल, पाचशे सबस्क्रायबर व्हायला आले आहेत तर लवकर लवकर सबस्क्राईब करा.
पाचशे सबस्क्राईब करा आले तर लवकर लवकर सबस्क्राईब करा.
मोबाईल.